Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 33 खडकवासला, शिवणे, धायरी परिसर यामध्ये राजकीय हालचालींना प्रचंड वेग आलाय. दीर्घ चर्चेनंतर हा प्रभाग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांना सोडण्यात आल्यानंतर अवघ्या काही वेळातच अनपेक्षित घडामोडींनी या प्रभागातील राजकीय समीकरणं पूर्णतः बदलून टाकली आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे प्रभावी नेते संदीप पाटील बुवा मते यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट या गटाचा एबी फॉर्म भरून उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्या या निर्णयामुळे प्रभागातील लढतीला नवे वळण मिळालं असून स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये मोठी चर्चा सुरू झाली आहे. त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेसनं टाकलेली सर्वात मोठी आणि धक्कादायक खेळी म्हणजे भाजपाचे प्रस्थापित आणि प्रभावी नेते रुपेश घुले पाटील यांना आपल्या गळाला लावणे होय. दीर्घकाळ भाजपमध्ये संघटन मजबूत करणारे, कार्यकर्त्यांचा मोठा जनाधार असलेले रुपेश घुले पाटील हे नावच प्रभागातील राजकारणात वजनदार मानलं जातं. त्यांच्या पत्नी रश्मी रुपेश घुले यांना ओबीसी प्रवर्गातून उमेदवारी देत राष्ट्रवादीनं भाजपसमोर थेट आव्हान उभं केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून या प्रभागात काकासाहेब चव्हाण, अनिता इंगळे, संदीप मते आणि रश्मी घुले असा भक्कम आणि संतुलित पॅनल उभा राहिलाय. विशेषतः रुपेश घुले पाटील यांचं नेतृत्व कौशल्य, संघटनात्मक ताकद आणि जनाधार तसेच संदीप मते यांची प्रभागातील प्रचंड क्रेज पाहता प्रभाग क्रमांक 33 ही यंदाच्या निवडणुकीतील सर्वात लक्षवेधी आणि निर्णायक लढत ठरणार असल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे. दरम्यान शिवसेना सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आलेले संदीप मते तसेच भाजप नेते रुपेश घुले पाटील यांचे विधानसभा अध्यक्ष काकासाहेब चव्हाण यांनी पक्षात जाहीर स्वागत केलं. प्रभाग क्रमांक 33 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवेल असा ठाम विश्वास यावेळेस त्यांनी व्यक्त केला आहे. आरंभ पर्व न्यूज करिता लक्ष्मण साबळे, पुणे.
Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.